नंतर या कवी संमेलनाचे प्रमुख पाहुणे रमेश मुनेश्वर, माननीय रमेश मुनेश्वर सरांना विनंती आहे की सरांनी आपली रचना सादर करावी. आणि कवींना सुद्धा विनंती आहे की आपली दर्जेदार छोटीशीच लांब लचक अशी रचना आपण सादर करू नये अशी विनंती आहे, कारण वेळ खूप झालेला आहे.
झुंजले ते काळाशी, नमले ना कुणाला. झुंजले ते काळाशी, नमले ना कुणाला. दिन रात खपले ते लावून प्राणपणाला. अरे विषाचे अमृत करून पाजिले आम्हाला.
वा.
अरे विषाचे अमृत करून पाजिले आम्हाला. कविता सादर करण्यापूर्वी वंदितो मी भीम गौतमाला.
वा, वा, वा.
शब्दाकडे लक्ष असू द्या, आवडलं तर नक्कीच आपल्या दाद मिळेल. कवितेचं शीर्षक आहे बाबा. बाबा, तू लावलेल्या वृक्षाची पाने गळू लागले. बाबा, तू लावलेल्या वृक्षांची पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे हे बांडगुळे पळू लागले. बाबा, तू लावलेल्या वृक्षाची पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे हे बांडगुळे पळू लागली. शिकली तीच हुकली, शिकली तीच हुकली, समाजाला मुकली आणि कुणाही पुढे झुकली. मंत्र तू दिलेला प्रगतीचा, मंत्र तू दिलेला प्रगतीचा अंधश्रद्धेत गाडू लागले. बाबा, तू लावलेल्या वृक्षाची पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे ही बांडगुळे पळू लागले.
वा, वा.
बघतोय समाजाची दैना, कुणी कुणाचं ऐकना, शेजारी असूनही बोलेना. परिस्थिती आहे. बघतोय समाजाची दैना, कुणी कुणाचं ऐकेना, शेजारी असूनही बोलेना. एकी न होता, एकी न होता एकमेकाची उट्टे तुट्टे काढू लागले. बाबा, तू लावलेल्या वृक्षाची पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे ही बांडगुळे पळू लागले. ठोस कुणी काही करेना, समाजा बसल्या भुलवण्या, कोण खरा कळेना. ठोस कुणी काही करेना, समाजा बसल्या भुलवण्या, कोण खरा कळेना. सहिष्णुता की असहिष्णुता, सहिष्णुता की असहिष्णुता, वादात सारे अडकवू लागले. बाबा, तू लावलेल्या वृक्षाचे पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे ही बांडगुळे पळू लागले. शेवटच्या चार ओळी. तू the less आम्हा समता स्वातंत्र्य बंधुता. तू the less आम्हा समता स्वातंत्र्य बंधुता, सर्व धर्माभाव कसा ठेवू भारता. तू the less आम्हा समता, स्वातंत्र्य, बंधुता, सर्व धर्म समभाव कसा ठेवू भारता. तू दिलेल्या संविधानातील एक एक कलम गळू लागली.
वा वा वा.
तू दिलेल्या संविधानातील एक एक कलम गळू लागली. बाबा तू लावलेल्या वृक्षाची पाने गळू लागली. जिकडे म्हणेल तिकडे ही बांडगुळे पळू लागली.
वा वा, खूप अंतर्मुख करणारी कविता होती सर. खूप खूप अभिनंदन. राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत रमेश मुनेश्वर सर, यांचं स्वागत मान्यवरांनी करावं.
अतिशय सुंदर सद्य परिस्थितीवरची आधारित सरांनी रचना सादर केली आहे.